ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. उगार खुर्द येथे दुर्गा दौडची उत्साहात सांगता, आमदार राजू कागे यांच्या हस्ते आरती. उगार खुर्द येथे दुर्गा दौडची सांगता आमदार राजू कागे यांच्या हस्ते आरती करून उत्साहात करण्यात आली.
उगार खुर्द येथे सतरा वर्षापासून दुर्गा दौडचं आयोजन करण्यात येतं. प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी दुर्गा दौडला चांगला प्रतिसाद मिळाला. पहाटे शिवतीर्थ येथे छत्रपती शिवाजी महाराज मूर्तीजवळ प्रेरणा मंत्र व ध्येय मंत्र म्हणून ग्रामदेवी श्री लक्ष्मीदेवी मंदिरात आरती करून दररोज प्रत्येक समाजाचे ज्येष्ठ नागरिकांच्या हस्ते आरती करून दौडला प्रारंभ करण्यात येत होता. दररोज गावात वेगवेगळ्या मार्गाने जाऊन परत शिवतीर्थ येथे येऊन सांगता करण्यात येत होती. आज अकराव्या दिवसाची दुर्गा दौड आमदार राजू कागे यांच्या हस्ते करण्यात आली. आमदार राजू कागे भगवा ध्वज घेऊन दौडमध्ये सामील झाले होते. शिवतीर्थ ते लक्ष्मीवाडी येथे आरती करून अकराव्या दिवसाची दुर्गा दौडची सांगता करण्यात आली. अकरा दिवस दौडमध्ये धारकरी तरुण मुले, वयस्कर, महिला, मुली दौडमध्ये मोठ्या प्रमाणात सामील झाल्या होत्या. MAHANKARYA NEWSसाठी प्रभाकर गोंधळी, उगार खुर्द.